नाशिक रोड येथे बिटको चौक ते जेल रोड हा मुख्य रस्ता गत 6 महिन्यांपासून नादुरुस्त आहे. यामुळे रस्त्यावर सतत अपघात आणि वाहतूक कोंडी होत आहे. या रस्त्यासह नाशिक रोड परिसरातील रस्ते खड्डेमय झाल्याने याकडे महापालिकेचे लक्ष वेधण्यासाठी मनसेच्या वतीने सोमवारी पालिकेच्या नाशिक रोड विभागीय प्रवेशद्वारासमोर खडी ओतून निदर्शने करण्यात आली. तसेच रस्ते दुरुस्त न केल्यास रस्त्यावर उतरत आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. जय भवानी रोड, सिन्नर फाटा, मोटवानी रोड, गंधर्वनगरी, विहितगाव, जेल रोड, सद्गुरुनगर, भालेराव मळा, जगताप मळा या ठिकाणी पावसामुळे रस्ते उखडले आहेत. पालिका प्रशासन याकडे सतत दुर्लक्ष करीत असल्याने सोमवारी मनसेच्या निदर्शने करण्यात आली. रस्ते त्वरित दुरुस्त केले नाही तर रस्त्यावर उतरत आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, प्रमोद साखरे, साहेबराव खरजूल, विनायक पगारे, शशी चौधरी, नितीन दानापुणे यांनी दिला. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.